नमस्कार मित्रांनो, येत्या काही दिवसामध्ये नवरात्र उत्सव सुरू होत आहे. आपल्या सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. नवरात्र उत्सव हा केवळ भक्ती आणि ऊर्जा यांचा उत्सव नसून आपल्या मुलांच्या आरोग्य व विकासासाठी देखील ही एक योग्य वेळ आहे. बऱ्याच मुलांमध्ये व्यवस्थित उंची वाढत नाही. बऱ्याच स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये उंचीचे प्रमाण कमी असून अभ्यासात हुशार असून देखील त्यांच्या स्वप्नांपासून त्यांना दूर राहावं लागतं. याची अनेक कारणं आहेत. शारीरिक हालचालींचा अभाव असेल, अनुवांशिकता असेल, शारीरिक व मानसिक पोषणाचा अभाव असेल, अयोग्य असा आहारविहार असेल इत्यादी अनेक कारणांमुळे उंची वाढत नाही. पण आयुर्वेदशास्त्र यामध्ये वेगळा विचार करतं. आयुर्वेदानुसार साधारणतः नवरात्रीपासून ते मकर संक्रांतीपर्यंत विसर्ग काळ सांगितलेला आहे आणि या काळामध्ये शरीराची पचनशक्ती ही खूप चांगली असते, शरीराचं बल देखील चांगलं असतं. याच काळामध्ये धातू संकल्पनेनुसार अस्थिवर अर्थातच हाडांची पोषण करणारी औषधं दिली तर नक्कीच उंची वाढू शकते. अधिक माहितीसाठी तुम्ही देखील आयुर्वेद वैद्यांना संपर्क करा व आपल्या मुलांची उंची वाढवा, त्यांचे देखील स्वप्न पूर्ण करा. धन्यवाद.